नमस्कार, मी शुभम. तर आपण आज आज शेतामध्ये फवारणी करणार आहे. थोडं फवारायचं राहिलेलं आहे, तर औषध वगैरे घेतलेले आहे आपण. तर आता निघालो शेताकडे, शेतात फवारणी करायची आहे. तर तर पुढे बघू काय आहे त्यात. तर हे आहे डोमिनेटर, जे की बघा. त्यानंतर बारा एकसष्ट डबल झिरो खात आहे. शंभर एम एल पाचशे दहा रुपये. त्यानंतर आहे स्टिकर पन्नास एम एल. हां, मुगावरती माऊ पडले आहे, थोडं मुग आहे त्याच्यात, त्या ठिकाणी हे टाकून फवारायचे.